नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सिंधुदुर्गात भाजपला जनतेनं कौल दिला आणि नारायण राणे खासदार म्हणून लोकसभेवर निवडून आले. आता लोकसभेला मिळालेल्या यशानंतर विधानसभेसाठी भाजप सावंतवाडी मतदारसंघावर दावा करताना दिसतायत. माजी आमदार राजन तेली यांनी 2 वेळा सावंतवाडी मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आहे. मात्र आता सावंतवाडी विधानसभा भाजपला मिळावी यासाठी राजन तेली यांनी प्रयत्न सुरू केलेत. दरम्यान भाजप नेत्यांच्या कृतीमुळे महायुतीत सगळं काही नीट सुरू आहे असं म्हणता येणार नाही. मात्र दीपक केसरकर यांनी सावध पवित्रा घेतलाय. दरम्यान सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची पाळमुळं खोलवर रुतलेली आहेत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जवळपास 70% ग्रामपंचायत आणि तिन्ही नगरपालिका भारतीय जनता पक्षाकडे आहेत. त्याचप्रमाणे खरेदी विक्री संघ, सोसायटी देखील भाजपकडे आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष अजून सावंतवाडीत विधानसभा मतदारसंघामध्ये वाढताना दिसतोय. तसंच दीपक केसरकर रंग बदलणारे आहेत. 2009 आणि 2014च्या निवडणुकीत ते दिसलं आहे, असा थेट घणाघात माजी आमदार राजन तेली यांनी केलाय. तसंच आत्ताचे मित्रपक्षाचे आमदार दीपक केसरकर युतीत आमच्यासोबत आलेत, पण सिंधुदुर्गात त्यांच्याबरोबर ठाकरेंच्या शिवसेनेतून कोणी आलेलं नाही, त्याचा देखील विचार भारतीय जनता पक्षानं करणं गरजेचं आहे. जुने शिवसैनिक ठाकरेंसोबत आहेत. दरम्यान यावर उत्तर देताना दीपक केसरकर म्हणाले, युतीचा धर्म पाळायला पाहिजे. लोकसभा निवडणुकीसाठी नारायण राणेंसाठी जीव तोडून काम केलंय. सरकार राज्यात येण्यासाठी दोन पक्षाचं काम आहे. शिवसेना आणि भाजप प्रमुख पक्ष आहेत. सरकार बदलण्यामागे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोठा हात आहे. हे भाजपला विसरून चालणार नाही, असं वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलंय. Bureau report, Maharashtra news 24.